इडली डोसा विक्री करणाऱ्या गाडीला लात मारल्याच्या कारणातून सहा जणांनी एका हॉटेल चालकावर प्राणघातक हल्ला करत डोक्यात दगड घालून खून केल्याची धक्कादायक प्रकार सायंकाळी 5 वाजता क्रांतीनगर संभाजी चौकात घडली. नितीन शेट्टी असे या खून झालेल्या तरुणाचे नाव असून मयत आणि संशयित एकमेकांच्या ओळखीचे आणि घराच्या शेजारी राहणारे असल्याची माहिती पोलिसांनी दिली. किरकोळ वादातून हा प्रकार घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास नितीन शेट्टी वय 40 हा तरुण संभाजी चौकात खाद्यपदार्थाच्या हॉटेलवर असताना घराशेजारील राहणारे 5 ते 6 संशयित आले. सकाळी तुम्ही आमच्या रोजीरोटीला लात मारली असा वाद घालत शेट्टीवर हल्ला केला. चाकू कोयत्याने हल्ला केल्याने शेट्टी रक्ताच्या थारोळ्यात पडला. संशयितांनी दगड शेट्टीच्या डोक्यात घातल्याने गंभीर जखम झाली. नागरिकांची गर्दी झाल्यानंतर पलायन केले. संशयितांनी मयत शेट्टी याच्या घरी दगडफेक करत झाडाच्या कुंड्या शेट्टीच्या दुकानावर मारत दुकानाची तोडफोड केली. घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने घटनास्थळी धाव घेत संशयितांचा शोध सुरू करत सहा संशयितांचे नावे निष्पन्न केले. पथक संशयितांच्या मागावर आहे. रात्री उशिरापर्यंत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. परिसरात दहशतीचे वातावरण. भरवस्तीत घडलेल्या या प्रकाराने परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांची गस्त होत नसल्याचा आरोप नागरिकांसह परिसरातील व्यावसायिकांनी केला आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीत गंभीर घटना घडल्यानंतर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून खुनाची घटना दडवण्याचा प्रयत्न करत जखमी असून उपचार सुरू असल्याचे सांगण्यात येत होते. गंभीर जखमीचा काही वेळातच मृत्यू झाला असताना पोलिसांकडून मात्र माहिती देण्यास विलंब होत असल्याने अधिकाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत आहे. सिव्हिलमध्ये नातेवाईक मित्रांनी गर्दी केली. जोपर्यंत संशयित हल्लेखोरांना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने रात्री उशिरापर्यंत सिव्हिलमध्ये तणावाचे वातावरण होते. पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।